Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण आज एक नवीन विषय आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आपल्या विषयाचं नाव आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला वटवृक्षाचीच पूजा का करतात, ह्याच्या मागील इतिहास व या पूजेचं महत्त्व, कशाप्रकारे सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले, आपल्या बुद्धीच्या तर्काने, आपल्या हुशारीने, आपल्या बुद्धीचलाकीने, आपल्या भक्तीच्या निष्ठेने कसे आपल्या पतीचे प्राण परत मिळवले, ह्याची जी एक कथा आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे ती पाहूया. आपल्या चॅनलवर जर कोण प्रेक्षक नवीन असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करायचा आहे. आपण जर व्हिडिओ स्किप करून जर पाहत असाल, कृपया करून आपला व्हिडिओ स्किप करून पाहू नका, कारण व्हिडिओमधील आशय आपल्याला स्किप केल्यामुळे समजणार नाही व व्हिडिओमधील गमती जमती व ज्ञानाच्या गोष्टी आपल्याला समजणार नाहीत. आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून नम्र विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पाहावा, स्किप न करता पाहावा, तरच आपल्याला व्हिडिओचा आशय लक्षात येईल. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओच्या माध्यमातून सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाकडून कसे मिळवले व वटवृक्षाचे पावित्र्य जाणून घेऊया. चला तर आपण पुढे व्हिडिओ पाहूया. वटवृक्षाचे पूजन करण्यासाठी जाताना कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता असते व कोणकोणते साहित्य लागतं, पूजेचं साहित्य आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी आमच्या भगिनी आपल्याला सविस्तररित्या कृतीतून दाखवतील.
नमस्कार मैत्रिणींनो, उद्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमे दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्री वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जात असते. पण पूजा करण्यासाठी आपल्याला बऱ्याच साहित्य तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये दोन निरांजन घेतलेले आहेत तेलवाती घालून. याऐवजी तुम्ही मातीची पंती घेतली आणि तिथेच लावून ठेवली तरी चालेल. यानंतर स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, सूतगुंडी घेतलेली आहे, कापूर घेतलेला आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, दोन विड्याची पानं घेतली आहेत, एक सुपारी घेतली आहे गणपतीचं प्रतीक म्हणून. हळदी कुंकाचा करंडा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फुलं घेतली आहेत, अगरबत्ती, त्यासोबतच विड्यावर ठेवण्यासाठी पाच प्रकारचं साहित्य घेतलं आहे, माचीस घेतली आहे. तसेच या दिवशी आपल्याला सावित्रीची ओटी भरायची असते, तर ओटी भरण्यासाठी इथे मी खण म्हणजे ब्लाऊज पीस घेतलेला आहे, थोडेसे गहू पण आपल्याला लागणार आहेत, एक आंबा घेतला आहे.
त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे सौभाग्याचं लेणंसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. अशी पुडी मिळते बाजारामध्ये. या पुडीमध्ये सर्व काही सौभाग्याचं साहित्य असतं. काळे मणी, टिकली, बांगड्या, आरसा, फणी, हळदी कुंकू असं साहित्य असलेली पुडी बाजारामध्ये मिळते, ती आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही ओटीवरती नारळ ठेवणार असाल तर नारळ पण घेऊ शकता किंवा ओटीवरती आपल्याला ठेवण्यासाठी खोबऱ्याचा तुकडा, सुपारी असं पण घेऊ शकता. आता या पुडीमध्येच ओटीचं साहित्य पण आहे, त्यामुळे मी वेगळं असं घेतलेलं नाहीये. या सगळ्या साहित्याबरोबरच आपण एका छोट्या पिशवीमध्ये पाच आंबे आणि थोडेसे गहू घेऊन जायचे आहेत जाताना, कारण वडाची पूजा करून झाल्यावरती तिथे ज्या काही सवाष्ण स्त्रिया असतात तर त्यांच्या ओटीमध्ये आपल्याला एक आंबा आणि थोडेसे गहू घालायचे आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सवाष्णींची ओटी भरण्यासाठी आपल्याला गहू आणि आंबे लागणार आहेत. तुम्ही पाच, सात, नऊ अशा सवाष्णींची ओटी भरू शकता. तर एवढं साहित्य आपल्याला वडाची पूजा करण्यासाठी घेऊन जायचं आहे. पण या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही वेगळी पद्धत असेल तर तुम्ही त्यानुसार सुद्धा करू शकता. कारण कोकणात किंवा कोकणी स्त्रिया वडाच्या पानामध्येच पाच किंवा सात नऊ प्रकारची फळं घालून ती सवाष्णींना देतात. त्यामध्ये करवंद, जांभळं, आंब्याच्या फोडी, फणसाचे गरे असं काही फळे असतात. तर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही ते पण साहित्य बरोबर घेऊ शकता. तर अशा प्रकारे जर आपण साहित्यांची
आपण आता सावित्री आणि सत्यवानाची कथा पाहूया. प्राचीन काळी मद्र देशाचा राजा अश्वपतीला सावित्री नावाची एक अत्यंत सुंदर आणि गुणी सुशील कन्या होती. सावित्री मोठी झाल्यावर राजाने तिला स्वतःच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्री अनेक वने आणि आश्रमात फिरली आणि शेवटी तिला शल्य देशाचा राजा घुमसेन याचा पुत्र सत्यवान भेटला. घुमसेन यांनी आपले राज्य गमावले होते आणि ते आपल्या पत्नीसह वनात राहत होते. सत्यवान खूप पराक्रमी, निष्ठा सत्यनिष्ठ व देखणा होता. सावित्रीने सत्यवानाला आपला पती म्हणून निवडले. जेव्हा तिने आपल्या पतीला ही गोष्ट सांगितली तेव्हा नारद मुनी तेथे उपस्थित होते. नारद मुनींनी सांगितले की सत्यवान अत्यंत गुणवान असला तरी त्याला फक्त एकच वर्षाचे आयुष्य उरले आहे. बरोबर आजपासून एक वर्षाने त्याचा मृत्यू होणार आहे. हे ऐकून राजा अश्वपतीला चिंतेत पडला आणि त्याने सावित्रीला दुसरा पती निवडण्याचा सल्ला दिला. पण सावित्री आपल्या निर्णयावर ठाम होती. तिने सांगितले की मी एकदा ज्याला मनाने पती मानले त्यालाच मी स्वीकारणार. माझे मन कधीही बदलणार नाही. आपल्या मुलीचा दृढ निश्चय पाहून राजाने सत्यवानाशी तिचे लग्न लावून दिले.
सावित्री सत्यवानासोबत वनात राहू लागली. तिने राजकन्या असूनही साधे वनाचे जीवन आनंदाने स्वीकारले. ती आपले सासरे आणि सासू यांची मनापासून सेवा करत होती. तिला नारद मुनींनी सांगितलेला सत्यवानाचा मृत्यूचा दिवस आठवत होता. जसा तो दिवस जवळ येऊ लागला, सावित्रीने कठोर तपस्या आणि व्रत सुरू केले. मृत्यूच्या दिवशी सत्यवान लाकडं तोडण्यासाठी वनात निघाला. सावित्रीने तिला एकटे न जाण्याचा आग्रह धरला आणि त्याच्यासोबत वनात गेली. वनात लाकडं तोडत असताना सत्यवानाला चक्कर येऊ लागली आणि तो एका झाडाखाली झोपला. तेव्हाच यमधर्म, मृत्यूचा देवता, तिथे प्रकट झाले. त्यांनी सत्यवानाचा जीव काढला आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागले. सावित्रीने यमधर्माचे पाठलाग केले. यमधर्माने तिला परत जाण्यास सांगितले, पण सावित्रीने नकार दिला. त्यांनी यमधर्माची स्तुती केली आणि आपल्या पतीसोबत जाण्याची परवानगी मागितली. सावित्रीच्या पतिव्रतामुळे, तिच्या बुद्धिमत्तेमुळे आणि तिच्या निष्कर्ष शुद्ध बोलण्यामुळे यमधर्म प्रभावित झाले. त्यांनी तिला सत्यवानाचा जीव परत करण्याशिवाय तीन वरदान मागण्यास सांगितले. सावित्रीने पहिला वर म्हणून आपल्या सासऱ्याचे डोळे परत माग मागावेत आणि त्यांना त्यांचे राज्य परत मिळावे असे मागितले. धर्म यमधर्माने ते मान्य केले. दुसरा वर म्हणून तिने आपल्या पतीला अनेक पुत्र व्हावेत असे मागितले. यमधर्माने हेही मान्य केले. तिसऱ्या वरात सावित्रीने मागितले की मला आणि सत्यवानाला अनेक पुत्र व्हावेत. यमधर्माने हेही मान्य केले. तिसरे वरदान दिल्यावर यमधर्म अडचणीत आले. तर सावित्रीने जिवंत नसेल तर सावित्रीला पुत्र कसे होतील? यमधर्माला आपल्या वचनाचे पालन करणे भाग होते. त्यामुळे त्यांनी सत्यवानाचा जीव परत करावा लागला. सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्री तिला घेऊन घरी परतली. तोपर्यंत तिच्या सासऱ्यांना दृष्टी परत मिळाली होती आणि त्यांचे राज्यही परत मिळाले होते. अशा प्रकारे सावित्रीने बुद्धीने, पतिव्रतेमुळे आणि दृढनिष्ठेमुळे आपल्या पतीचे प्राण वाचवले आणि आपल्या कुटुंबालाही सुखी केले.
या ग या ग सयान पूजा वडाची करूया. या ग या ग सयान पूजा वडाची करूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. या ग या ग सयान पूजा वडाची करूया. या ग या ग सयान पूजा करूया. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा, जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा, जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. हळदी कुंकवाचले न भाग्याच मागूया, हळदी कुंकवाचले न भाग्याच मागूया. या ग या ग सयानो पूजा वडाची करूया, या ग या ग सयानो पूजा वडाची करूया. जशी मायेची सावली लाभली ग सावित्रीला, साता जन्माचा सोबती तसा लाभू दे ग मला. जशी मायेची सावली लाभली ग सावित्रीला, साता जन्माचा सोबती तसा लाभू दे ग मला. एकमेकीची ओटी हर्षाने भरूया, एकमेकीची ओटी हर्षाने भरूया. या ग या ग सयान पूजा वडाची.
पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. मी आशा बाळगतो की आपणास व्हिडिओ आवडला असेल, आपण स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल. संपूर्ण व्हिडिओ जर आपण पाहिला असेल तर व्हिडिओमधील सर्व गोष्टी आपल्याला समजल्या असतील व आपल्याला वटपौर्णिमेचे महत्त्व व वटवृक्षाची पूजा वटपौर्णिमेला का करतात व सावित्रीच्या बुद्धितर्काचा हा आपल्याला कस पाहावयास मिळालेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं व आमच्या चांगल्या गोष्टी आमच्या लक्षात आणून द्या, वाईट गोष्टी आमच्या निदर्शनास आणून द्या. वाईट गोष्टी आम्ही सुधारून त्यात बदल करून नव्याने आपल्या पुढे चांगल्या गोष्टी घेऊन येऊ व आमच्या कामात बदल करून चांगल्या गोष्टी आपल्यास दाखवण्याचा प्रयत्न करू. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator channel आपलं शतशः आभारी आहे. धन्यवाद.